Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बार्शीटाकळी कान्हेरी सरप जिल्हा परिषद शाळेत पाणी साचले, विद्यार्थ्यांचे हाल, पालकांमध्ये चिंता. कान्हेरी सरप तालुक्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कान्हेरी सरप येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी साचले. शाळेच्या मुख्य प्रवेशद्वारापासून अंगणापर्यंत पाणी साचल्यामुळे विद्यार्थ्यांना येणे जाणे अत्यंत कठीण झाले. सकाळी शाळेत येताना अनेक विद्यार्थ्यांना पाण्यातून वाट काढावी लागली. काही लहान मुले पाय घसरून पडली असून कपडे आणि पुस्तके ओले झाल्याने त्यांच्या शिक्षणातही अडथळा निर्माण झालाय. काही मुले साचलेल्या पाण्यात खेळताना दिसत असल्याने अपघाताची शक्यता अधिक वाढली आहे. गावातील पालक आणि ग्रामस्थांनी या परिस्थितीबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दरवर्षी पावसाळ्यात शाळा परिसरात अशीच परिस्थिती निर्माण होते. मुलांच्या आरोग्याचा आणि सुरक्षेचा प्रश्न गंभीर होत आहे. शाळा प्रशासन आणि स्थानिक स्वराज्य संस्था तातडीने उपाययोजना करून हे पाणी बाहेर काढावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामपंचायतीला वारंवार कळवून सुद्धा आजपर्यंत कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाही. त्यामुळे ग्रामस्थ व पालकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत असून प्रशासनाच्या निष्क्रिय भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. साचलेल्या पाण्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती असून मलेरिया, डेंग्यू यासारखे रोग पसरण्याचा धोका आहे. त्यामुळे आरोग्याचा प्रश्न अधिकच गंभीर होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर आरोग्य विभागाने तातडीने उपाययोजना करावी अशी अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करीत आहे. शाळेतील शिक्षकांनी देखील परिस्थितीमुळे अध्यापन कार्यात अडचणी येत असल्याचे सांगितले. विद्यार्थ्यांना वर्गात सुरक्षितपणे बसवणे अवघड झाले. रोज पाण्यातून चालत येताना मुलांची तब्येत बिघडण्याची शक्यता आहे असे शिक्षकांनी नमूद केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
रेडी. आज सकाळी मी माझ्या मुलाला शाळेत घेऊन आलो, तर शाळेचं गेट बघितलं तर पाण्याने परिसर पूर्ण तुडुंब साचलेला होता. माझ्या मुलाला मी आत कसं न्यायचं हे पण मला समजत नव्हतं. आणि आज मी त्याला शाळेत नेताना खूप सारे मुलं असे या पाण्यात खेळत होते. तर मला हे बघून अत्यंत वाईट वाटलं की जिल्हा परिषद शाळा जी आहे, गव्हर्नमेंटची जी शाळा आहे, बाकीचे जे कॉन्व्हेंट जसे पॉश असे राहतात, नीट अँड क्लीन राहतात, तशी आमची जिल्हा परिषद शाळा का बरं होऊ शकत नाही? शासन यांना निधी देते की नाही देत, किंवा अजून कोणत्या प्रकारच्या अडचणी येतात? कारण की हे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा हाच कार्यक्रम राहते या जिल्हा परिषद शाळेचा. त्याच्यामुळे माझ्याच मुलांना नाही, प्रत्येक जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना, गावातील प्रत्येक विद्यार्थ्यांना, जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना हा खूप त्रास असतो आणि हा नेहमीच असतो, दरवर्षीप्रमाणे असतो. आता सरांच्या नेतृत्वाने 2 रूमचं काम झालं, पण बाकीचं जे ग्राउंड आहे ते विद्यार्थ्यांसाठी ते पूर्ण पाण्यानं साचलेलं आहे. त्याच्यामुळे मुलांना येण्याजाण्यासाठी पाणी साचलेलं राहते, त्याच्यामुळे मुलांच्या आरोग्याचा पण विषय येते. आणि इथं जे आहेत प्रभारी ते त्याचे.
मी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कान्हेरी सरप, प्रभारी मुख्याध्यापक आहो. मी वारंवार हे दरवर्षीचं हे पाण्याचं हे आहे, इथं सगळं सरावापासून पाणी येते, ते सगळं आमच्या शाळेत भरते. त्यामुळे शाळेला लेकरांना, विद्यार्थ्यांना खूप त्रास होतो. तरी याच्यात काहीतरी शासनानं लक्ष घालून काहीतरी करा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.